अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग अठरा. पारू मावशीला आराम करायला सांगून अबोली किचनमध्ये आली. ती खूप अस्वस्थ झाली होती. नेमके काय करावे तिला कळत नव्हते. पारू मावशीला बरं नाही आणि मिस्टर रस्तोगी आरवचे जुने क्लायंट. पहिलेच आरवने त्यांचा चांगला पाहुणचार झाला पाहिजे बजावले होते. अबोली किचनमध्ये एरझाऱ्या घालत हाताची चुळबुळ करत विचार करू लागली. जेवण तर तिला सर्व करावे लागणार होते. शेवटी काहीतरी विचार करून तिने सगळे बाऊल डायनिंगवर नेऊन ठेवले. आरव आणि मिस्टर रस्तोगी त्यांच्या खुर्चीवर बसले तशी अबोली त्यांना जेवण वाढू लागली. एवढ्या वेळची रस्तोगीसोबत बोलण्यात व्यस्त असलेल्या आरवची नजर अबोलीवर पडली. तोंडावर मास्क, सैलसर साधे कपडे, केसांना क्लिपने वर बांधून ठेवले. ती एखाद्या मेडसारखीच दिसत होती. तिला बघून त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या तर डोळ्यात राग उतरला. एवढं सांगूनही ही बाहेर आली, आरव मनातच चिडून बोलला. रस्तोगीची नजर तिच्या गोऱ्यापान हातावर पडली तसे तो आश्चर्याने तिला बघू लागला. तोंडावर मास्क जरी असले तरी तिचे बोलके टपोरे डोळे खूप आकर्षक होते. तो एकटक तिला बघू लागला. वा मिस्टर जाधव, तुमचा स्टाफ तर खूप छान आहे, रस्तोगी एकटक अबोलीकडे बघत आरवला बोलला. तसे आरवने हाताच्या मुठी आवळून घेतल्या. मिस्टर रस्तोगी, जेवण करून घेऊया, आरव त्याच्या कठोर स्वरात बोलला. तसे रस्तोगीने होकार भरले, पण त्याची नजर जराही अबोलीवरून हटत नव्हती. तिच्या हालचाली खूप मोहक होत्या आणि त्याच्या प्रत्येक नजरेसरशी आरवचा राग सातव्या आसमानावर जाऊ लागला. जेवण झाले तसे दोघे तिथून जाऊ लागले की रस्तोगी अबोलीजवळ गेला, जी त्यांची जाण्याची वाट बघत उभी होती, जेणेकरून ती डायनिंग टेबल आवरू शकेल. जेवण तर खूप अप्रतिम होते, तूच बनवलेस ना? रस्तोगी अबोलीच्या पुढ्यात उभा झाला तशी अबोली घाबरून त्याच्याकडे बघू लागली. अबोलीने आरवकडे पाहिले तर तो रागाने तिला बघत होता. त्याने नजरेनेच तिला जायला खुणावले तशी अबोली किचनच्या दिशेने जाऊ लागली. दोन पावले पुढे टाकलेच असेल की रस्तोगीने अबोलीचे हात पकडले. तसे अबोलीला धस्स झाले. ती त्याच्या हातातून हात काढून घेऊ लागली. वाईट वाटून घेऊ नकोस, पर इतना टेस्टी खाना खिलाया, जी चाह रहा है तुम्हारे हाथ चुम लूं, बोलून रस्तोगीने खरंच तिच्या हातावर किस केले. तशी तिने घाबरून त्याच्या हातातून हात सोडवले आणि धावतच किचनमध्ये निघून गेली. डोळे पाणावलेले. सिंकजवळ जात ती नळाच्या खाली हात घासून त्याचा किळसवाणा स्पर्श तिच्या हातावरून मिटवण्याचा प्रयत्न करू लागली. जोरजोरात घासल्याने हात अक्षरशः लाल झाले.
जडजड होऊ लागली. ती तशीच खाली बसली आणि दोन्ही पाय पोटाशी घेऊन ती पायावर डोकं ठेवून रडू लागली. मिस्टर जाधव, काही म्हणा, तुमचा स्टाफ खूप छान आहे. I like it. काश मुझे उसका चेहरा देखने को मिलता. कितनी अट्रैक्टिव लड़की है वो. मुझे भी ऐसा स्टाफ मिलता तो मेरे रोज मजे होते. रस्तोगी हसतच अबोली गेली त्या दिशेने बघत बोलला. तसे आरवने हातांच्या मुठी आवळल्या. बिहेव मिस्टर रस्तोगी, तुम्ही माझ्या स्टाफविषयी असे चुकीचे बोलू शकत नाही. आरव शक्य तेवढा स्वतःचा राग कंट्रोल करत बोलला. ओ सॉरी मिस्टर जाधव, रस्तोगी बोलला, पण त्याची नजर अजूनही किचनच्या दिशेने रेंगाळत होती. मिस्टर रस्तोगी, चला मी तुम्हाला तुमच्या हॉटेलवर सोडतो. आरव आणखी एकही क्षण त्याला तिथे थांबू देऊ शकत नव्हता. मिस्टर जाधव, मी रात्रभर इथे राहू शकतो? तसेही तुमचा बंगलो खूप छान आहे. ते काय आहे ना, दिवसभर प्रवास, मीटिंग, थकायला झाले. प्लीज हवं तर मी सकाळी उठून निघून जातो. रस्तोगी आरवकडे बघत बोलला. तसे त्याचा आणखी राग वाढू लागला. तो चांगलाच ओळखून होता त्या रंगेल टाईपच्या व्यक्तीला. चान्स बघून तो नक्कीच अबोलीला गाठेल माहीत होते त्याला. नो मिस्टर रस्तोगी, माझ्या बंगलोवर कोणी बाहेरचा व्यक्ती थांबलेले मला आवडत नाही. आरव दोन्ही हात पॉकेटमध्ये घालून त्याच्याकडे बघत करड्या स्वरात बोलला. तसे रस्तोगी नाराजीत त्याला बघू लागला. बाहेरचा? सिरियसली मिस्टर जाधव, मी तुमचा रेग्युलर क्लायंट आहे. एवढी तर मैत्री आपल्यात नक्कीच आहे आणि मित्र कधी बाहेरचा नसतो. एका रात्रीचा तर प्रश्न आहे. तसेही तुम्ही एकटेच राहता इथे. रस्तोगी त्याला मनवण्याचा प्रयत्न करू लागला. बोलता बोलता दोघे हॉलमध्ये आले होते. बिझनेस आणि मैत्री एका लिमिटपर्यंत ठीक असते मिस्टर रस्तोगी. आणि मी कुठल्याच बिझनेस क्लायंट मित्रांना माझ्या घरी राहण्याची परमिशन नाही देऊ शकत. सॉरी, तुम्हाला आता निघावं लागेल. आरव रोखठोक शब्दात बोलला. तसे त्याचा नाईलाज झाला. मग आरवने त्याच्या ड्रायव्हरला रस्तोगीला हॉटेलवर सोडायला सांगितले. तो एकवार किचनकडे बघून रागाने त्याच्या रूममध्ये निघून गेला. अंगावरचे कोट, शर्ट रागात काढून फेकले आणि लगेच बाथरूम गाठले. आरव भिंतीवर एक हात ठेवून शॉवरखाली उभा झाला. डोक्यात हजारो विचार. रस्तोगीची अबोलीवर फिरणारी घाणेरडी नजर, त्याने तिचे हात पकडणे, तिच्या हाताला किस करणे, तिच्या सौंदर्याची स्तुती करणे आठवूनच आरवचा राग अधिक अधिक वाढू लागला. त्याने शॉवर बंद केले. अंगावर बाथरोब चढवून तो बाहेर आला. त्याने एका ड्रॉवरमधून वाईनची बॉटल काढली आणि तो ड्रिंक करू लागला. पण त्याचा राग काही केल्या शांत होईना. तो तडक अबोलीच्या रूमकडे निघून गेला.
अबोली बेडवर शून्यात नजर लावून बसून होती. डोळे त्याचे काम करत होते. आरवने त्याच्या रागात पहिल्यांदा तिच्यावर जबरदस्ती केली होती. त्याच जखमा ती विसरण्याचा प्रयत्न करत होती, तर रस्तोगीची तिच्या शरीरावर फिरणारी किळसवाणी नजर, त्याचा स्पर्श तिला आतून तोडत होते. ती तिच्याच विचारात हरवली होती की दरवाजाचा जोरजोरात आवाज आला. तशी तिने भानावर येत डोळे पुसले आणि उठून दरवाजा उघडले तर दारात आरवला बघून ती शॉक झाली. तो अनामिश नजरेने तिला बघत होता. तीच वासनेने भरलेली नजर. तिने नजर चोरत इकडे तिकडे बघत अंगावरची ओढणी ठीक केले. तो एकटक तिला बघत होता. त्याने तिला आत धक्का दिले तशी बेसावध असलेली ती तोल जाऊन खाली पडली. आत येत त्याने दरवाजा बंद केले आणि तिच्याकडे वळला. अबोली भेदरलेल्या नजरेने आरवला बघू लागली. खूप माज आहे ना तुला तुझ्या सौंदर्यावर? आरव तिच्याकडे बघत रागात बोलला. ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. जमिनीवर एक हात टेकून ती स्वतःला सावरत उभी झाली, नजर झुकलेली. आता का नजर चोरत आहेस? बघ माझ्याकडे. तिचे केस घट्ट पकडत तिचा चेहरा वर केले तशी सहन न होऊन तिचा हात तिच्या केसावर आला. तो रागाने तिच्या डोळ्यात बघत होता. मी बोललो होतो ना तुला, काहीही झाले तरी बाहेर येऊ नको. मग का आलीस तू? तुला माझे काही ऐकायचेच नाही का? दातोठ खात आरव तिच्या डोळ्यात बघत विचारू लागला. त्याने तिचे केस गच्च पकडल्याने तिला त्रास होऊ लागला. त्याचे शब्द, त्याच्या डोळ्यातील राग, भीती वाटू लागली तिला त्याची. एक मिनिट, तू मुद्दाम मिस्टर रस्तोगीला सेड्यूस करायला आली होतीस, राईट? तसेही मी तुला तुझा हक्क काही देत नाही, तुझ्याही गरजा आहेत नाही का? आरव बोलला तशी अबोली शॉक होत त्याला बघू लागली. त्याने तिचे केस सोडले आणि तिच्या दूर झाला. कम ऑन, सेड्यूस मी. दोन्ही हात पसरवून तिच्याकडे बघत आरव रागात बोलला. तिने घाबरून तोंडावर हात ठेवून नाहीमध्ये मान हलवू लागली. डोळ्यातून सतत धारा सुरू होत्या. आता का नाही? की तुला त्या रस्तोगीचा स्पर्श आवडला? अगं मी त्याच्यापेक्षा हँडसम आहे, यंग आहे, पूर्ण आनंद देऊ शकतो मी तुला. आरव आता स्वतःवरचा ताबा गमावू लागला. वाईनची नशाही हळूहळू असर करू लागलेली. ती घाबरून एक एक पाऊल मागे जाऊ लागली तसा तो तिला बघत तिच्या दिशेने जाऊ लागला. अबोली स्वतःचा बचाव करायला म्हणून त्याच्या बाजूने बाहेरच्या दिशेने जाऊ लागली. तिने दरवाजा उघडायला लॅचवर हात ठेवलेच होते.
की आरवने तिला मागून पकडले. अहं, अशी चूक करू नको. मला तू हवी आहेस, तेही आत्ता. तिच्या कमरेवर हात घट्ट रोवून तिच्या केसांचा सुगंध घेत तिच्या कानात तो हळूवार पण आवाजात जबर ठेवून पुटपुटला. अबोलीने घाबरून डोळे गच्च मिटून घेतले. तिला कळले, आता कितीही प्रयत्न करून तिची सुटका होणार नव्हतीच. तिला उचलून घेत त्याने तिला बेडवर जवळजवळ आपटले आणि अंगावरचा बाथरोब दूर सारत तो तिच्यावर आला. त्याचा सगळा राग तो तिच्यावर काढत होता आणि हतबल ती अश्रू गाळत त्याचा अत्याचार मूकपणे सहन करत होती. सकाळी आरवला जाग आली. डोकं काहीसे जड झालेले. तो डोकं पकडून उठून बसला. शिट, डोकं फुटेल माझं. कपाळावर बोट चोळत आरव पुटपुटला. अबोली, अबोली, कॉफी. आरव मोठ्याने आवाज देऊ लागला, पण लगेच त्याच्या काहीतरी लक्षात आले. तसा त्याने रागाने मुठी आवळल्या. अंगावरचे पांघरून दूर करत तो उठू लागलाच की स्वतःला बघून तो शॉक झाला. त्याने घाईने जमिनीवर पडलेले बाथरोब उचलून अंगावर चढवले. त्याची नजर बेडवर झोपून असलेल्या अबोलीवर पडली. त्याने चौफेर नजर फिरवली तर तो तिच्या रूममध्ये होता. त्याने डोक्यावर जोर देत आठवण्याचा प्रयत्न करू लागला. काहीसे धूसर चित्र त्याच्या नजरेसमोर तरळून गेले. शिट, मी परत एकदा हिच्या जवळ आलो. आरव वैतागून पुटपुटला. हळूवार पावले टाकत तो दुसऱ्या बाजूने जात तिला बघू लागला. चेहरा निस्तेज, गालावर अजूनही सुकलेल्या अश्रूच्या खुणा, अस्ताव्यस्त झालेले केस, ठिकठिकाणी त्याच्या अत्याचाराचे निशाण. क्षणभर त्याच्या डोळ्यापुढे तिचा केविलवाणा चेहरा तरळून गेला. मी तिच्या हतबलतेचा फायदा घेत आहे का? मनात विचार तरळून गेला. पण लगेच रस्तोगी, त्याचे शब्द, त्याची वासनेने भरलेली नजर त्याला आठवली आणि परत त्याचा राग उफाळून आला. नाही, ती त्याच लायक आहे. एवढं सांगूनही ती रस्तोगीच्या समोर आली म्हणजे मी जो विचार करतो ती तशीच आहे. स्वतःच्या सौंदर्याच्या जाळ्यात दुसऱ्यांना ओढणारी. त्याचे दुसरे मन रागाने पेटून उठले. तो तडक त्याच्या रूममध्ये निघून गेला. अबोलीला जाग आली, पण तिला उठायची इच्छाच होत नव्हती. पूर्ण अंग दुखत होते. तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले.
का वारंवार तू असा करतोस आरव? मी प्रेम करायची तुझ्यावर, पण तुझे असे वागणे बघून मला आता घृणा यायला लागली तुझी. माझ्यातील कमी दुर्लक्षित करून तू मला माणूस म्हणून नाही बघू शकत का? नको प्रेम करू माझ्यावर, मी पण कधी अपेक्षा नाही करणार, पण प्लीज आता नाही सहन होणार मला. विचार करतच अबोली पिलोमध्ये चेहरा लपवून मोठमोठ्याने रडू लागली. आरव आवरून हातात ऑफिस बॅग घेऊन खाली आला. चेहऱ्यावर अजूनही कठोर भाव होते. मावशी, नाश्ता. कोट आणि बॅग शेजारच्या खुर्चीवर ठेवून त्याच्या नेहमीच्या खुर्चीवर बसून त्याने पारुमावशीला आवाज दिले. आज अबोली का आली नाही? एवढ्यात तर चहा नाश्त्याची तीच बघते. मावशी विचार करत आरवसाठी त्याचे आवडीचे ग्रिल सँडविच बनवू लागल्या. काही वेळाने नाश्ता आणि कॉफी घेऊन त्या बाहेर आल्या. आरव मोबाईलमध्ये काही मेल चेक करत होता. पारू मावशीने नाश्ता त्याच्या पुढ्यात ठेवताच त्याने मोबाईल बाजूला ठेवले. त्याची नजर मावशीच्या बँडेड केलेल्या हातावर पडली. मावशी, तुमच्या हाताला काय झाले? आरवने काहीशी काळजीने विचारले. ते काल मी चक्कर येऊन पडले तर अंगावर गरम भाजी सांडली. सॉरी बाबा, माझ्यामुळे काल अबोली बेबीला काम करावे लागले. पारू मावशी त्याला काल काय झालं ते सांगू लागल्या. तसे आरव शॉक झाला. त्याचे तोंडाजवळ गेलेले हात जागीच थांबले. तिची काही चूक नसताना त्याने गैरसमज करून घेतले होते जाणीव झाली त्याला. त्याने हातातील सँडविच प्लेटमध्ये ठेवले आणि तडक अबोलीच्या रूममध्ये निघून गेला. अबोली अंगाचं मेटकुडं करून अजूनही बेडवर पडून होती. तो हळूवार पावले टाकत तिच्याजवळ गेला. तिला एकटक तो न्याहाळू लागला. चेहऱ्यावर काहीसे दुःखद छटा दिसत होती. ही अजूनपर्यंत उठली का नाही? मनात विचार चमकून गेला. तिच्या शेजारी बसून त्याने तिच्या गालाला हात लावले तसा चटका लागून त्याने हात बाजूला घेतले. ओ गॉड, हिला तर ताप आहे, आरव पुटपुटला. त्याने लगेच तिच्या कपाळावर हात ठेवले तशी ती ग्लानीतही दचकून उठली. त्याला बघताच ती घाबरून अंग चोरू लागली तर अंगावरचे कपडे ठीक करू लागली. प्लीज आता नको, मला माफ कर, मी तुझ्या समोरही कधी येणार नाही. अबोली पहिले तर हात जोडून मग हातवारे करून रडतच त्याला विनवणी करू लागली. तो एकटक तिला बघू लागला. किती मोठा धक्का बसला होता तिला. आजपर्यंत तिने खूप काही सहन केले होते, पण आरव जे तिच्यासोबत करत होता ते असहनीय झाले होते तिच्यासाठी.
प्रेम अपेक्षित नव्हतेच तिला, पण एवढा तिरस्कार? खरंच ती त्या लायक होती का? काय चूक होती तिची? फक्त बोलता येत नाही आणि त्याच्या गर्लफ्रेंडच्या जागी ती त्याची बायको बनून त्याच्या आयुष्यात आली म्हणून त्याला सगळे अधिकार मिळाले होते का? डोळ्यात काहीसे अपराधी भाव होते त्याच्या. तिची अवस्था बघून तिला मिठीत घेऊन सावरावेसे वाटले त्याला. तो थोडा तिच्याजवळ सरकला तशी ती अधिकच मागे बेडला टेकून बसली. त्याने हात पुढे करून तिला मिठीत घेतले, पण तिने तिची सगळी ताकद एकवटून त्याला धक्का दिले आणि घाईने उठून ती घाबरून तिथून जाऊ लागली. आरव शॉक होत तिला बघू लागला, पण ती काही अंतर गेलीच असेल की चक्कर येऊन पडली. रात्रीपासून तिने काहीही खाल्लेले नव्हते. त्यात आरवने तिच्यावर जबरदस्ती केली. ती एका धक्क्यातून सावरण्याचा प्रयत्न करत होती की त्याने तिला दुःखाच्या खाईत ढकलले होते. मानसिक आघात सहन न होऊन ती तापाने फणफणली होती. आरव भानावर येत धावतच तिच्याजवळ गेला आणि तिला उचलून घेत तिला बेडवर ठेवले. लगेच डॉक्टरांना कॉल करून बोलावून घेतले. त्यांची अवस्था खूप नाजूक आहे, शक्यतो त्यांना भरपूर आराम करू द्या. शुद्धीवर आल्या की त्यांना काहीतरी खायला घालून ही औषधं द्या, काळजी घ्या त्यांची. बोलून डॉक्टरांनी औषधाची चिठ्ठी आरवला देत निघून गेल्या. आरवने त्याच्या ड्रायव्हरला ती चिठ्ठी देत लवकर औषध घेऊन यायला सांगितले. तो तिच्या शेजारी बसला. मी एवढा क्रूर कसा झालो? प्रेम नाही पण निदान माणुसकी तर दाखवू शकत होतो ना. काही वर्षा पहिले हीच अबोली बघता क्षणी मला आवडली आणि ती बोलू शकत नाही म्हणून मी तिच्याशी मैत्रीसुद्धा ठेवले नाही. असा कसा मी अविचारी वागू लागलो? आरव तिच्याकडे बघत मनातच विचार करू लागला. काही वेळाने तिची हालचाल जाणवली तसा तो भानावर आला. तिला जाग येत आहे बघून त्याने पारू मावशीला बोलावून आणले आणि त्याला बघून अबोली पॅनिक होऊ नये म्हणून तो त्याच्या रूममध्ये गेला. मावशीने अबोलीला उठायला मदत केली. काय झालं बाळा, अचानक एवढा ताप कसा भरला? मावशी अबोलीला काळजीने विचारू लागल्या. त्यांच्या काळजीचा सूर ऐकून अबोलीने त्यांना मिठी मारत रडू लागली. मावशी तिच्या केसातून हात फिरवत तिला शांत करू लागल्या. त्यांना वाटले ताप भरल्याने तिला तिच्या आईची आठवण आली असावी. श्श्श, रडू नको, त्या तिला शांत करू लागल्या. तू हे थोडंसं खाऊन घे, मग औषधं पण घ्यायची आहेत. लवकर बरी हो, तू अशी आजारी चांगली नाही दिसत. मावशी अबोलीचे डोळे पुसत गालात हसत बोलल्या. अबोली एकटक त्यांना बघू लागली. त्यांच्यात तिला तिच्या मॉमची छबी दिसू लागली. तीच काळजी, तीच माया.
मॉम, तिने मनातच साद घातली. ओठावर हसू फुलले, पण लगेच तिचे हसू मावळले. तिच्या मॉमचा चेहरा जाऊन परत मावशी दिसू लागल्या. I miss you mom, Aboli मनातच बोलली. डोळे पाणावले. अरे आत्ताच बोलले ना बाळा, रडू नको, मी आहे ना. तुझी आई तर नाही बनू शकत, पण त्यांच्यासारखी तुझी काळजी घेऊ शकते, मावशी तिला बोलल्या. तशी तिने परत एकदा मिठी मारली. तिला सध्या गरज होती प्रेमाची. लोकांचा तिरस्कार सहन करून वीट आला होता तिला. तरीही तिची जगण्याची उमेद कायम होती. पण हळूहळू आता तिच्या आयुष्यात तिच्यावर प्रेम करणारी माणसे येऊ लागली. अर्णव आणि पारू मावशीच्या रूपात. दोघेही निस्वार्थी होते. ती स्वतःचे दुःख बाजूला सारून मावशीच्या मदतीने फ्रेश झाली आणि थोडं खाऊन औषध घेऊन ती बेडवर आडवी झाली. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.